सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. राहता बाजार समितीत काल लूज कांद्याला प्रति क्विंटलला सर्वाधिक 1400 रुपये भाव मिळालाय. प्रतवारीनुसार कांदा नंबर 1 ला 1026 ते 1400 रुपये, कांदा नंबर 2 ला 526 रुपये ते 2025 रुपये, कांदा नंबर 3 ला 160 रुपये ते 525 रुपये. शनिवारी आणि रविवारी कांदा मार्केट बंद असेल तर इतर दिवशी सुरू असेल. जनशक्ती श्रमिक संघ शेवगाव पाथर्डीतर्फे गणेश नगर शेवगाव इथं बांधकाम कामगार मेळावा आणि प्रशिक्षण कार्यक्रम पार पडला. कामगारांना हक्क, शासनाच्या योजना, सुरक्षा नियम आणि आधुनिक कामकाज पद्धतींची माहिती देण्यात आली आहे. सत्य स्पष्टपणे मांडणं हेच जनशक्तीचं कार्य असून कामगारांच्या सामाजिक आर्थिक प्रगतीसाठी संघटना कटिबद्ध आहे, असं ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी सांगितलंय. यावेळी हर्षदाताई काकडे, रामजी पोटफोडे, शिवाजी लांडे, जगन्नाथ गावडे यांच्यासोबत अनेक पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध अडचणींबाबत लवकरच कारखान्याचे पदाधिकारी आणि शेतकरी प्रतिनिधींची बैठक घेण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशय यांनी शिवसेनेचे अभिजित पोटे यांना शुक्रवारी दिलंय. अभिजित पोटे यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्याकडे लक्ष वेधलं. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की ऊस गाळप हंगाम सुरू होण्यापूर्वी जिल्ह्यातील कारखाने दर जाहीर करत नाहीत, तोंडी दर जाहीर करून हंगाम सुरू करतात. नैसर्गिक अडचणींमुळे शेतकरी कारखान्यांना ऊस देतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विकास कामं आणि राजकारण यावरून आपल्या पक्षातील सहकारी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना खडेबोल सुनावलेत. विकास कामांचा दर्जा चांगला असला पाहिजे. ज्यांना पुढारी व्हायचंय त्यांनी कॉन्ट्रॅक्टर बनू नये आणि ज्यांना कॉन्ट्रॅक्ट हवंय त्यांनी पुढारपणा करू नये, असा सणसणीत टोला त्यांनी लगावलाय. पुढारी आणि कॉन्ट्रॅक्टर अशी दुहेरी भूमिका घेणाऱ्यांमुळे अडचणी निर्माण होतात, असंही ते म्हणाले. मागील 4-5 दिवसांपासून पावसानं उघडीप दिल्यानं अहिल्यानगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी परिसरातील शेतकऱ्यांनी सोयाबीन पीक तयार करण्यास सुरुवात केली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्रातील थकीत मालमत्ता करावरील शास्ती माफ करून वसुलीला प्रोत्साहन देण्यासाठी शासनानं अभय योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत जामखेड नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अजय साळवे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे 3,74,39,787 शास्ती माफीचा प्रस्ताव पाठवला होता. त्यास जिल्हाधिकाऱ्यांनी मान्यता दिली आहे. या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन मुख्याधिकारी अजय साळवे यांनी केलंय. जिल्ह्यात 13 ते 29 सप्टेंबर दरम्यान 1298 गावांतील शेतकऱ्यांना अतिवृष्टी पुराचा फटका बसला असून 5,74,600 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे. कृषी आणि महसूल विभागाकडून बाधितांचे पंचनामे सुरू असून मागील 3 दिवस पावसानं उघडीप दिल्यानं 3,88,136 हेक्टरवरील पंचनामे पूर्ण झाले आहेत. उद्योजकांनी कुठल्याही दबावाला बळी न पडता आपलं काम करावं. राज्यातील उद्योग क्षेत्राचा जास्तीत जास्त विकास करून रोजगार निर्मितीला शासन प्राधान्य देत आहे. उद्योजकांना संरक्षण देणं हे शासनाचं कर्तव्य आहे. त्यामुळे सुप्या औद्योगिक वसाहतीच्या विकासासाठी प्रशासनानं उद्योजकांना सर्वतोपरी सहकार्य करावं असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. भारतीय हवामान खात्यानं आज अहिल्यानगर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासोबतच हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. पुणे, नाशिक, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील धरणांमधून सोडलेल्या विसर्गामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊ शकते. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून करण्यात आलंय. उदो बोला उदो उदो आई साहेबाचा उदो उदो बोल भवानी की जय असा गगनभेदी जयघोष, सोबतीला ढोल ताशे नगारे आणि झांजांचा लयबद्ध आणि सातत्यपूर्ण गजर, रणसिंगाचा लक्षवेधी निनाद, तोफांची आसमंत दणाणून टाकणारी सलामी, चंगाळे बगळ्याचा मर्दानी खेळ, आराधी आणि दिवट्यावाल्यांचे जत्थे, उत्साहाला आलेलं उधाण अशा चैतन्यमय वातावरणात राशींच्या जगदंबा देवीची पालखी महोत्सव सुमारे 5 लाखांहून जास्त भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडलाय. त्यामुळे राशीन शहर भक्तिरसात न्हावून गेलं होतं. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.